नमस्ते, Sapkal tai recipes तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर चला, आज आपण काही रेसिपी व्हिडिओ वगैरे बनवलेला नाही, कारण आम्ही काल गेलो होतो D Martला किराणा भरण्यासाठी. तर हे पहा, एवढा किराणा भरून आणलेला आहे. तर आज आपण काढून बघूया आपण काय काय सामान आणलेलं आहे ते. आणखी काढलेलं नाही, तशाच बॅग ठेवलेला आहे इथं, रात्री यायला उशीर झाल्यामुळं. तर आता आपण सगळं काढून बघूया. हे पहा, एक बिस्किट पुडा आणलेला आहे हा मोठा, super saver pack, sugar free biscuit आहे ते, खूप छान लागतात हे. हे एक पॅकेट आणलेलं आहे. कॅन्ड आणलेलं आहे एक तेलाचं, कीर्ती गोल्ड, 5 किलोचं हे. हँडवॉशचं हे पॅकेट आणलेलं आहे. टॉयलेट क्लीनर आहे, ह्याच्यावर हे ओडोनिल फ्री भेटलेलं आहे बघा. कंडिशनर आणलेला आहे लोरियलचा. आणि हा शॅम्पू एक एक बॉटल आणलेली. क्रीमचं एक पॅकेट आणलेलं आहे, 4 साबणाचं हे. लक्सचं आणलेलं आहे एक, 3 आहेत ह्याच्यामध्ये साबण. व्हीम पावडरचा पुडा आहे आणि हे कोलगेट. हे मॅगी मसाला आहे पॅकेट, कुठल्याही भाजीत मी वापरत असते, खूप छान लागते चव भाजीला, त्याच्यामुळे एक आणलेले. ह्याच्यामध्ये 12 पॅकेट आहेत 5-5 वाले. बासमती राईस 5 किलोचे, हे 299ला भेटलेले बघा, 5 किलो. हा सांबर मसाला आहे, सांबर मसाल्याचं एक पॅकेट आणलेले. हा दुसरा किचन किंग मसाला, पितांबरी छोले मसाला एक आणलेला आहे. हे ब्रशचं पॅकेट आहे, 6 आहेत ह्याच्यामध्ये ब्रश. हा आपला मीठ पुडा, हे एक्सपर्ट, हे आपलं भांड्याचे साबण एक आणलेले.
हे आपला खाता सोडा आहे, आपल्याला भजी वगैरे करताना लागतो, त्याच्यामुळे एक पॅकेट आणलेलं आहे. हा गूळ आहे, 1 किलोचा आहे, 1 किलो गूळ आहे, 900 ग्रॅम. हे धना डाळ आहे, एक पॅकेट आणलेले धना डाळीचं. हे खडीसाखर संध्याकाळी जेवल्यावर खायला लागते त्याच्यामुळं. हे जिरे आहेत, 100 ग्रॅमचं पॅकेट आहे जिरेचं. सर्व आपल्याला उपयोगीच वस्तू आहेत ह्या दररोजच्या लागणाऱ्याच. मोहरी आहे, मोहरीचं एक पॅकेट. हे काजूचं एक पॅकेट आणलेलं आहे 500 ग्रॅमचं, अर्धा किलो, 450 रुपयाला भेटलेले आहे बघा. हे बाहेर दुकानामध्ये आपल्याला हे 500 रुपयाला भेटतं अर्धा किलो, तिथं 450 रुपयाला भेटलेले ते अर्धा किलो. हे बदामाचं 500 ग्रॅमचंच हे पण हे घेतलेलं आहे. हे कात्री आपल्याला तेल पिशवी वगैरे दूध पिशवी फोडण्यासाठी लागते कात्री, त्याच्यासाठी. आणि ही चहाची गाळणी घेतलेली आहे बघा, खराब झाली होती म्हणून. हे रवा आहे 1 किलो. मसूर डाळ 1-1 किलो आणलेलं आहे डाळी. शेंगदाणे पण घेतलेले आहेत बघा, छान आहे क्वालिटी मस्त, 1 किलोचं पॅकेट आहे हे. हे आहे हळदीचं पॅकेट 200 ग्रॅमचं आहे. धना पावडर 200 ग्रॅमचंच आहे हे पण पॅकेट. 100 ग्रॅमचं आहे. हे जिरा पावडर आहे. आपली मटकी घेतलेली आहे, 500 ग्रॅम आहे हे सुद्धा. एकच पॅकेट घेतलेलं आहे, अजून घरात शिल्लक म्हणून. हे आहे हरभरा डाळ, तूर डाळ, छान आहेत सर्व डाळी, मस्त आहेत. आणि हे 1 किलोचं पॅकेट आहे बघा, ह्याचं मनुके आहेत ह्याच्यामध्ये, छान आहेत, मस्त आहेत मनुके. हे 350 रुपयाला काहीतरी भेटलेलं आहे पहा. ह्याच्यावर 599 किंमत आहे, पण 350 रुपयाला भेटलेलं आहे. साबुदाणा खूप स्वस्त आहे बघा D Martला, हा 49 रुपयाचा आहे 1 किलो. बाहेर आपल्याला असं दुकानामध्ये किराणा 80 रुपये किलो भेटतो. आणि हा बिर्याणी तांदूळ आहे, 1 किलोचं पॅकेट आहे. दुसरं 5 किलोचं आणलेलं आहे ते बासमती, आणि हे 1 किलो आणलेलं आहे बिर्याणीसाठी वेगळा.
ही आहे मूग डाळ. मूग डाळ अर्धाच किलो घेतलेली, घरात शिल्लक आहे अजून म्हणून. हे आपले छोले भाजीला लागतात, त्याच्यामुळे 1 किलोचं पॅकेट घेतलेले छोलेचं. ह्याच्यामध्ये साखर आहे, हे 2 किलोचं साखर आहे. आणि हे आहे आपले बेसन. डाळ पण घेतलेली आणि बेसन पण घेतलेले 2 किलो. भाजीला वगैरे काही नसलं तर भाजी बेसन आपल्याला लागते, त्याच्यामुळं 2 किलो बेसन घेतलेले. एवढं सामान मी घेतलेलं आहे काल D Mart मधून. खूप गर्दी होती, काल गेलो होतो तर आम्हाला 10 वाजले यायला. तर कसं वाटलं हे सगळं सर्व किराणा तुम्हाला आवडला का? ह्याच्यातलं कुठलं सामान तुम्हाला आवडलं ते नक्की सांगा. 6000 रुपये झाले बघा एवढ्या ह्याचे. 6000चं सामान आहे एवढं. कीर्ती गोल्ड आहे 5 किलोचं तेल. हे आपलं बासमती राईस 5 किलो 299ला भेटलेले बघा, छान आहे ते. चला, कसा वाटला किराणा ते नक्की कमेंट करून सांगा आणि कुठले वस्तू मला जास्त आवडली ते पण सांगा. धन्यवाद.